अत्यंत सुंदर अशी रम्य सकाळ आणि सुंदरशा वनराईमध्ये अत्यंत मनाला प्रसन्न वाटतं. तर हे बघा, इथे अत्यंत सुंदर असे झाडं आपल्याला दिसत आहे आणि मी आज निसर्गाच्या सानिध्यामध्ये जळगाव युनिव्हर्सिटीमध्ये आलेली आहे आणि निसर्ग जणू काही आपल्याशी बोलतो आहे की मला वाचवा. आज आपण बऱ्याच गोष्टींसाठी म्हणजे थोडक्यात सांगायचं तर झाडांचा म्हणजे झाड एक झाड वाढायला किती वेळ लागतो, परंतु मला असं लक्षात येतं की हे हे जे आहेत या झाडांपासून लोक घरामध्ये फर्निचर करत असतात आणि त्यांना वाटतं फर्निचर करून आपलं घर सुंदर दिसतं. कागदाचा आपण अपव्यय करत असतो, परंतु प्रिय मित्रमैत्रिणींनो, या झाडांचं आपण संरक्षण केलं पाहिजे आणि ही झाडं जतन करायची असतील तर आपल्याला आपण या कागदाचा सुद्धा योग्य असा वापर हा करायला.